ताई मुलगी बघायला, पोरगी बघायला गेली होती ना का भाऊला, तर काय झाला ग?
जाधेल होतो ना.
तर काय झाला?
अरे त्या त्या म्हणजे आम्ही पोऱ्यांना पाहिलं होती पोरी न, त्याही हो नाही पोऱ्याला पाहिलं.
हम्म.
आता आम्हाला जायचं होता, आता पाटल्यावर होती ना ती.
हम्म.
तर त्याही सांगला सांग विचारला, फोन लावला तर आजभरून आम्हाला यायचा होता तुमचे क.
हम्म.
तर सांग नाही सांग, ती सांग गेली घरा. तर मग आता बरं काय करू, ये हो कामावर जात ना रोजचे.
हा.
तर बरं आता काय म्हण करू, फोन लावला तर सांग जा सांग घरा. आता सांग आम्ही सांग फोन लावून त्यांना सांगत हा. तर त्याही फोन लावून सांगला ना, आम्ही तयारी लगेच केली ना गेलो. विचार तर वाटलं त्याही दोन फोन केले, अशी सांग या तशी या, आम्ही सांग अधिक राहत हा असा सांगला ना. परत ते हे पोरी तथा आली, पाणी बिनी दिला, चहा दिला ना.
हम्म.
पोरी आली पहाय तर आली चहा घे हा बोलवला पश्यान कराय, तर आली ना लढायच लागली. असोला पुसत तर पण गेलं काय कराय झाला तरी मग ते झाला ना. आता सांग बोलवा सांग पोरीला ना, ते पोरीला ना पोऱ्याला उभी केली.
हम्म.
तर काय रे सांग पश्यान आहे का नाही, पोरीला सांगला पश्यान आहे का, हो पश्यान सांग आहे ना. मग परत आता आता सांग दारू नको सांग, थंडा सांगते. थंड आणलं, दोन थंड आणले ना, वेफर आणली पाच एक.
एवढी?
चाकणे लसी पिला थंडा बिंडा, पोरी पहा पडली, सगळा झाला. पैसे 500 रुपये दिलं, मेह्या 200 दिलं.
एवढं कशाला दिलंस तर?
<laughs>
<laughs> तर पहिल्यांदाच पोरी बघायला गेले तेवढं पैसे द्यायचं.
500 दिलं मेह्या तर दिला. आता काय पोरी खुशी खुश झाली ना. आता फोटो बिटो त्याने पाडलं, 4 5 10 12 फोटो पाडलं.
हम्म.
आता काय करून खुश आहे पोरी. तर दिलं पोरीचे बासलं 200 रुपये दिलं ना, काकासलं 100 दिलं, तर तो पोरा होती त्यांना 50 दिलं खाऊ खाया.
हम्म. हं. एवढं पैसा वाटाय गेले का पोरगी बघायला गेले तुम्ही?
<laughs> अरे माझा जीव खुश असा झाला ना, मला जरा बरा वाटला, पोरी पण चांगली दिसली तर चांगला बरं नाही ना असा करून ना ना आलू बरं चालू पहा पडली पोरी.
हम्म. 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 कुठं आली होती बात?
तर थाली होती ना ती जेताना.
<laughs>
आता ते पोरांना पैसे दिलं, त्यांना 50 रुपये दिलं.
हम्म.
आम्हाला सांग नको, एखाद बाटलीची सांग किंमत देतीस तर होता, तर ती दिली नाही ना.
<laughs> बरा झाला दिलीच नाही.
हा ती नाही दिली. तरी त्याही सांग ताडी तिकडे गेलं ना तापून पिली हवी.
हम्म.
ते पोरीचे बासनी सांग पिली नाही यायला सांग सांगला गब्बरला सांगला तर तो नाही सांग मी नाही सांग ताडी सांग पे.
हम्म.
त्याला सांग एक पेक तिकडे खोलीत सांग नेऊन दिला.
हा.
एक पेक दिला सांग. मग आता सांग जाऊ मी सांगला पोरीला मी आता गुरुवारी त्या तुमची खर्ची आहे मी निया येईन <laughs> मी निया येईन ना असा सांगला.
<laughs> हा.
ते आता ते बाताचे नांदात आता ती सरी तर राहील आहे.
<laughs> ती कोणती?
नाही तर तुमची राहिली.
टिकून जा ना तू.
जो आम्ही त्या डोकऱ्यानं ते सांगत आम्हीच लगीन लावून सांग पोऱ्याचा, आम्हीच सांग धवलेऱ्या सांग, आम्ही सांग लग्न लावत हा तशाच सांगायला लागले.
हम्म. हम्म. हा.
पहा मी पण पडाय गेलो, नकोसा बाईसा माझे पहा पडो आ तुम्हा पोर तसा सांग पोर मला सांगत ते.
हम्म. <laughs> हा.
तर मग नाही आता सांग चला सांग जाऊ घरा. घरा आलो ना आता खुशीत नाही सांगून आलो त्यांना घराचा ठिकाण बिकाण सांगला, या तुम्ही इकडंच हा पाटल्यावर तर या बरं घरा ये सांग येईन ना.
हम्म. हा.
सकाळचे उजेड नाही तर 7 एक वाजाय तर 8 एक वाजाय तर फोन आला त्यांचा, नाही सा पोरी म्हणावं.
हम्म.
<laughs> तर मग काय आता बरं पैसे घ्या पुरी ते बरं ते आहे, तर मी मागाय जातो पैसे.
हम्म.
नुसतंच काय पोरी हात मांडत नाही, दिलं का पटकन हात मांडत ना मग नाक बघ
मग अगं पण पोरीनी फोटो बिटो काढले असतील ना का नाही?
फोटो पाडलं ना, 10-12 फोटो पाडलं ना, ती पण ते फोटो कसा काला कसा नाही ते पण फोटो पण पाहत होती.
हा. हम्म.
हा सचिनची अशी अंगाला अंग घसतो ती हो.
हम्म. पण आता मनीष करायची इच्छा नाही तर पैसे नव्हते घ्यायला पाहिजेत ना.
हा ना ती हो तसा तर करती नाही ना, पैसे नाही घेती ना, नको नकोशी करती ना, नको मनीष पैसे
हम्म. नाही मनीष मला करायचं आता, पैसे पण नको देऊ ना मनीष, नाही तर जा तुम्ही आता.
नाही मनीष नको मला ओढायचं, नको पैसे दे, मी दुसरे फेरीला घेन असा तरी मग आपल्याला विश्वास पडता ना का हा याचा करायचा मन नाही त्याचे करता पैसे घेतलं नाही असा ना.
हा. हम्म. हम्म.
ना त्यांनी लगेच पैसे दिजत घेतलं त्यांनी, असा झाला ते. आता सांग नाही परत
आता काय करायचं ना काय नाही करायचं काय ग?
काय करायचा ना काय नाही. आता परत खुश असा जीव झाला होता मला तर.
हम्म.
तर ती पण सगळी सांगत सांग बरा सांग झाला आता.
हम्म.
आता लगेच सांग शिमग्याला साखरपुडा सांग करू.
हम्म.
असा पण झाला ना, शिमग्याला सांग साखरपुडा शिमग्याचे याला सांग करू, नाही तर एखाद सांग वार पाहून ना लगेच साखरपुडा करून टाकू, असा पर्याय चांगला ना ते हे.
हम्म. हम्म.
आता सांग नाही तर काय करशील, पोरी पसंत राहत त्या या असा
तर आता पैसे दिले का नाही ते?
पैसे आता काय दिधेला हा तर ते पण त्यांनीच सांग खपवलं हा,
कोणा?
ते ड्रायव्हरानेच सांग खपवलं हा.
ड्रायव्हराकडे दिले तर पैसे?
त्याचे कर दिले पैसे परत ते पाठवून.
तर अशी आमची ती कहाणी आहे. काय ग, एवढी लांबून गेली, पहिली पातल्यावर गेली, तिथून मग परत
दोन फेऱ्या पातल्यावर झाल्या आमच्या.
मी पण एकदा आलेल काय ग रात्री रात्री, मग तेवढ्यातच नाही बोललीस तिथं झाला असता ना.
हा हो. थोडे तूच सांगती ना पोरीत, मग सांगती ना का नाही मला जमायचाच नाही, नको बाबा त्याला सांग का मी नाही करत औंध लगीन, अशी सांगाय पाहिजेत होता ना.
हा. हम्म. हम्म. मग
ना ते हे परत वाटलं दोन वेळा सांगला.
हम्म.
आता हे घरात फोन लावून सांगला का ती येत आहात तर सांग घालवा घरात.
हा.
तर घरात गेलो. आता तसा तर ते पोरीन सांगाय पाहिजेत होता ना का नको येऊ असं.
हम्म.
नाही ते वेलेवर ते मोडते झाला तर काय करशील. आता एखादी का परत दुसरे एकच जायला लागेल शोध कराय.
तर अशी ती स्टोरी होती.
तू जाधेल होता बहरी पोंढ्या होता तिकडशी पण आला पडलंस.
आम्ही पडलो. तर आता बघू परत एका दिवशी भेटला तर मी त्याला सांगेन, ठीक आहे.
हम्म हम्म.
आता कधी भेटेल ना कधी नाही तो.
मी सांगत आहे ना कुठंतरी परत तपास.
हम्म.
ती हो पातल्यावर जात ना तर गवसाया मारामारी.
सगळी माणसं मित्रांनो जास्त करून पातल्यावर जातात पोरीवाल्या, काय ग.
हा ना, आम्ही कशी गरीब माणसं तर पातल्यावर करायला लागत, पातलवालीच करायला लागत ना.
हम्म.
आता गरीब माती मोठी श्रीमंत ती का पातल्यावर जात काय? नाही जात ना.
श्रीमंत माणसं पातल्यावर जात नाही, सगळी अशीच जात. त्याच्यामुळं आम्हाला पोरी मग पातल्यावरच्याच बघायला लागतात. ठीक आहे, चालेल मग. असा त्या आईचा स्टोरी होता काय ग.
तर काय करशील सांग मला. लोका सांगत का पोरी पाहणं जाय नाही जाशी पाहाय तर यायचा.
हम्म. एवढा खर्च होतो त्याचा काहीच फायदा नाही.
1000 रुपये भाडा ना.
1000 रुपये भाडा रिक्षाचा,
आता पहिले आपले दोन फेरे बहरी पोंढ्यावर गेलो ती त्या दोन दोन वेळा दोन फेऱ्या झाल्या ते हजार हजार गेले ना.
त्या एवढा. हं.
तथं पण कोंबडा ना ते मारून खाला ना.
हां.
ना 2 किलोचा कोंबडा
हम्म.
असा तर तसा खर्च फुकट जाईल.
हम्म. ठीक आहे, तर चला आता. तर चला, Video आवडला तर Video लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.